ठाकरेंच्या मशालीला धरून उभा असलेला काँग्रेसचा हात हळूहळू सुटू लागलाय असं वाटत असताना पुन्हा खलबतं सुरू झाली आहे. भावाला साद घालून सोबत घेतलेल्या उद्धव ठाकरेंनी आता काँग्रेसच्या हायकमांडला समजवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. उद्धव ठाकरे आणि दिग्विजय सिंग यांच्यात मातोश्रीवर याबद्दल चर्चा झाली. त्यामुळे आघाडीच्या डब्यांना मनसेचं इंजिन लागतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंह यांच्यात मातोश्रीवर सुमारे 25 मिनिटं चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांमधील चर्चेला महत्त्व प्राप्त होण्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे काँग्रेसने पालिका निवडणुकीत स्वबळावरती लढण्याचा नारा दिलाय. तर मविआत काँग्रेस आणि मनसे सोबत असावी यासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. मात्र काँग्रेसचे नेते चेन्नीथला मनसेला सोबत घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. परिणामी राजकीय संकटातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत अशी चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीतच दोन्ही नेत्यांच्या भेटीतील चर्चेचा निरोप दिग्विजय सिंह यांच्याकडून पक्षश्रेष्ठींना कळवला जाईल असं सांगितलं जात आहे.
मला माहीत नाही, मी आता साहेबांकडे चाललेलो आहे. तिकडून जाऊन आलो असतो तर मी त्याच्यावर बोललो असतो, परंतु मी आता साहेबांना भेटायला चाललेलो आहे. ज्या नगरपालिका निवडणुका मागच्या 2 तारखेला झाल्या याच्या संदर्भातली सगळी माहिती देण्यासाठी मी साहेबांना भेटायला चाललेलो आहे.
दिग्विजय सिंह यांच्या माध्यमातून चेन्नीथलांची भूमिका बदलण्यासाठी दिल्लीतून प्रेशर आणता येईल का अशी चाचपणी केली जाते. त्यासाठी दोन्ही माजी मुख्यमंत्र्यांची जुनी ओळख कामी येऊ शकते. मध्य प्रदेशमध्ये फोटोग्राफीच्या निमित्ताने उद्धव ठाकरे आणि दिग्विजय सिंह यांची ओळख झाली होती. ही ओळख नंतर दृढ झाली. परिणामी मातोश्रीवरील भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये मविआतला तिढा सोडवण्यावरती विचारमंथन झाल्याची शक्यता नाकारता येत नाही.
दिग्विजय सिंगजी भारतातले एक नेते आहेत, अनेक दिवस मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे राहिलेले आहेत आणि सर्वांशी त्यांचे देशभरातल्या लोकांशी सलोख्याचे संबंध आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनीही भेट घेतली.
उद्धव ठाकरे आणि राज यांच्या पक्षाच्या युतीची अजून अधिकृत घोषणा झालेली नाही. तर काँग्रेसने आधीच मनसेला मविआत घ्यायला विरोध करत स्वबळाचा नारा दिलाय. मात्र उद्धव ठाकरे मनसेला मविआसोबत घेण्यावरती आग्रही आहेत. या सर्व घडामोडींवरती उद्धव ठाकरे आणि दिग्विजय सिंह यांच्या भेटीमध्ये काही तोडगा निघाला की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, news18 Lokmat.